नमस्कार मित्रांनो, आज आपल्या वेगनॉरचं टायर जे आहे ते पंक्चर होतं आहे, सारखं सारखं हवा जाते त्याची. तर नेमकं काय प्रॉब्लेम आहे, वॉलशीट लीक आहे, खरंच पंक्चर आहे की आणखी काही दुसरा प्रॉब्लेम आहे, तर आपण आज चेक करूया आणि आपण पंक्चरवाल्याकडे जाऊन एकदा क्लिअर करून घेऊ. तर या ठिकाणी आपण आलो आहो आपलं टायर घेऊन वेगनॉरचं. तर टायर आणलं तर ते म्हटले, त्यांना म्हटलं आधी चेक करून घ्या तुम्ही, टायर पंक्चर आहे की नाही आहे. मग त्यांनी टायर पंक्चरचं चेक केलं आधी, ते चेक करत होते. तर मग त्यांना आपलं टायर जे आहे ते ट्यूबलेस आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना कुठेच पंक्चर आढळून नाही आलं. त्यांनी ते स्प्रे लावून चेक केलं, पण मग त्याच्यामध्ये काही निघालं नाही पंक्चर. त्यांनी सगळ्या बाजूने चेक केलं, पण त्याच्यानंतर चेक करताना त्यांना असं लक्षात आलं की हे रिम जी आहे, डिक्स आपली लोखंडाची जी डिक्स असते त्याच्यामधून लीक होतं आहे. तर मग त्यांनी त्याला ओपन करू बुवा आपण आणि त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल तर ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी. तर त्यांनी असं केलं की ते जे आहे रिम ती सर्वात आधी ओपन करायला घेतली, ओपन करून घेऊ आणि मग आपल्याला सोल्युशन बघता येईल की नेमकं करता काय येईल, जिथून हवा लीक होते आहे मग ते आपण काहीतरी त्याच्यावर सोल्युशन काढूया. मग त्या तिथे आता हे ओपन करत होते, या साईडचं टायर ओपन करायला सुरुवात केली होती त्यांनी. त्याच्यानंतर डिस्क बाजूला करून घेतली त्यांनी एकंदरीत त्यांच्या हाताने.
त्यांनी डिस्क काढून घेतली बाजूला, तिला पाण्यात टाकली आणि तिला घासायला सुरुवात केली. ते म्हटले होते की याच्यामुळे गंज लागतो आतून, हवा पाणी आपण पंचर काढत असतो ना, तर मग ते पाणी त्याच्यातच राहून जातं मध्ये, तर ते पाणी मध्ये राहिल्यामुळे हा गंज लागतो. तर हा गंज काढून घेण्यासाठी त्यांनी आधी तिला ओली केली, त्याच्यामध्ये पाण्यात ठेवली बघा तुम्ही. तर ही पाण्यात ठेवलेली डिस्क आहे, हिला ते आधी धुवून घेतली त्यांनी चांगली स्वच्छ, आणि त्यांनी पॉलिश पेपर आणला होता सोबत, त्या पॉलिश पेपरने त्यांनी मग घासायला त्याला सुरुवात केली. म्हणजे जिथे तिथं गंज लागला आहे आतमधून तिथं ते घासत होते. पुढे तुम्हाला दिसेलच ते घासताना मी फुल व्हिडिओ बनवला आहे की ते नेमकं रस्टेड कशी होती डिस्क आणि ती कशी क्लिअर केली आहे त्यांनी. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये बघा ते घासताय आणि ते घासून जो रस्ट आहे, गंज आहे लागलेला आतून, तो क्लिअर या व्हिडिओमध्ये दिसतोय. तर हा गंजमुळे ती जी हवा आहे ती लीक होते, कारण याच्यामध्ये बबल्स आलेले असतात आणि त्याच्यामधून ती ग्रीप नाही बसत. जो एअर टाईट हवा असतो टायरला तो यातून निघून जातो, म्हणून ते सारखी सारखं टायर लीक होत होतं. आपण बऱ्याचदा चेक केलं पण ते पंक्चर नव्हतं, तर काय तर हा प्रॉब्लेम होता. बघू शकता आपण किती गंजलं होतं आतमधून, याच्यामुळे ते पंक्चर होत होतं सारखं. तर मग त्यांनी हे एकदम नीट अँड क्लीन क्लिअर करणं चालू केलं. पुढे तुम्हाला कंटिन्यू करतो अजून. हे बघू शकता आता त्यांनी एकदम नीट अँड क्लीन केली तिला. आता म्हणजे जो रस्ट होता, गंज लागला होता डिस्कला, तो पूर्णपणे त्यांनी काढून टाकला. त्याच्यानंतर मग ते म्हटलं की टायरला पण काही लागू शकतं रस्ट वगैरे, नॉर्मल रस्ट टायरला नाही लागणार, पण त्याचा जो गंजाचा आहे कलर तो याला लागलेला असेल तर आपण तोही त्याला घासून घेऊ एकदा. तर हे तोपर्यंत त्यांनी वाळवायला ठेवलं होतं आणि ते वाढ असेपर्यंत वाढायला घातल्यानंतर ते म्हटलं की आपण याला टायरला त्यांनी हे करून घेतलं एकदा. त्याच्यानंतर मग त्यांनी हे जे डिस्क आहे याला जो खराब ऑइल असतं आपलं एखाद्या गाडीचं काढलेलं, ते ऑइल त्यांच्या एक बॉटलमध्ये होतं, त्या बॉटलने याच्यावर टाकलं त्यांनी डिस्कवर आणि त्याला एकदम लावून टाकलं, म्हणजे जेणेकरून ते आता कुठे म्हणजे थोडक्यात काय की इथं गंज लागणार नाही, हा याच्या मागचा उपदेश आहे. त्याच्यासाठी त्यांनी या ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यांवर सगळीकडे हे लावून घेतलं आणि दोघं साईडला लावलं, आतून बाहेरून पण लावलं त्यांनी आणि टायराला देखील ते लावून दिलं त्यांनी, म्हणजे जेणेकरून आता कुठल्याच प्रकारचा रस्ट त्या डिस्कमध्ये येणार नाही.
म्हणजे वर्ष 2 वर्ष तरी येणार नाही, अशा हेतूने हे काम करत होते ते. याच्यानंतर कंप्लीट केलं त्यांनी आणि हवा भरून दिली. हवा भरून दिली. त्याच्यानंतर ते हवा चेक करत होते. ते म्हटले की 45 भरायची हवा असं. त्यांना म्हटलं नाही, मला 35 हवा हवी आहे. मग त्यांनी ते हवा फिलअप केली. त्याच्यानंतर ते मला चेक करून देत होते की ह्याच्यामध्ये पंचर आहे की नाही आहे, परत लीक होतं आहे की नाही. मग आम्ही ते एकदा परत कन्फर्म केलं. म्हणजे पूर्ण जोडल्यानंतर नीट त्यांनी लक्ष दिलं, मी पण लक्ष दिलं. एकंदरीत असं लक्षात आलं की आता ते लीक होत नाही आहे. म्हणजे हे जे आहे आता हे सक्सेस झालं आहे, आता काही हवा परत जाणार नाही, हे एवढं एकंदरीत लक्षात आलं आहे. तर मित्रांनो, तुमच्याही जर गाडीची अशी हवा जात असेल वारंवार आणि पंचर नसेल तर हेच कारण असतं की त्याने डिस्क गंजली असते आणि ती गंजल्यामुळे ती हवा लीक होत असते त्याची. तर तुमच्या गाडीचा जर असा प्रॉब्लेम आला असेल तर सेम तुम्ही हे करू शकता. याची कॉस्ट जी जाते ती 300 रुपये घेतले होते त्यांनी आमच्याकडनं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि हेच टायर घेतलं आम्ही मग आणि घराकडे निघालो. हे आपलं जळगाव आहे. रविवार असल्यामुळे बरीच गर्दी होती टावर चौकामध्ये. तर असा व्हिडिओ तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल.